सध्याची तूर परिस्थिती, सध्याचं कापूस, सोयाबीन निघालेलं आहे, बरोबर. पण अलीकडे आत्ता आपले माजी सरपंच म्हणाले की करपा यावर्षी सोयाबीनवर बऱ्यापैकी. आम्ही काल पोकळवाडगावला एक शेती दिन घेतला सोयाबीन अधिक तुरीच्या संदर्भात. सोयाबीनमध्ये आता काही नवीन किडी, नवीन रोग येऊ घातलेले आहेत, त्यावर काळजी घेणं गरजेचं आहे. पण कालचं एक ऑब्झर्वेशन तुम्हाला मला सांगायचं आहे, ज्याने सोयाबीन अधिक तूर असं आंतरपीक घेतलं त्या ठिकाणी करपा रोग प्रमाण कमी आहे, ते सर विश्लेषण करतील. पण माझा विषय जो आहे ते मी थोडक्यामध्ये तुमच्यासमोर मांडणार आहे. माझा विषय एकच आहे की सोयाबीन पेरताना बी बी एफ तंत्रज्ञानाने पेरणी करावी, हे गेल्या चार पाच वर्षापासून आम्ही सांगतो. पण बऱ्याच वेळा यंत्र मिळत नाही किंवा त्या ट्रॅक्टर चालकाची उदासीनता आहे, मालकाची नाही चालकाची. जो म्हणजे ट्रॅक्टर मालकापेक्षा ट्रॅक्टर चालकाला वाटतं हे कुटाण्याचं काम आहे, बरोबर. पण मित्र तसं नाही आहे. तर याच्यामध्ये आम्ही दोन तीन पद्धती थोडंसं शेतकऱ्यांना सांगतो की बाबा बी बी एफ जर यंत्र आपल्याकडे नसेल आणि साधं पेरणी यंत्र असेल तर त्याला आपण जुगाड कसं करायचं. तीन वर्षापूर्वी मी इथं रामभाऊला ते एक फाळ दिलं होतं, फाळ लावा, आमच्याकडे फाळ उपलब्ध आहेत, फाळ नाहीत असा प्रश्न आहे. पण फाळ दिल्यानंतर सुद्धा ट्रॅक्टर ड्रायव्हरला ते पण कुठं वाटतं, ते लावावं कुठं, आठ बोल्ट नट बोल्ट टाईट करावं लागतं, बरोबर. आणि एक दुसरी समज आहे आपल्या शेतकरी बंधूमध्ये की ते जागा लई सुटते त्या ह्याच्यामध्ये नालीमध्ये, आपण दांड जे काढतो बरं का मित्र, त्याचं गणित आपण संशोधनाअंती त्याचं जे काही निरीक्षणं घेतलेले ते पण सिद्ध झालेलं आहे. जागा सुटती हे मान्य आहे, जागा सुटण्याचं प्रमाण आहे बारा ते पंधरा टक्के, बरोबर. पण त्याच्यात उत्पादकता वाढते अठरा ते वीस टक्के. मग आता माझा प्रश्न आहे पंधरा बारा टक्के जास्त का अठरा वीस टक्के जास्त? वीस टक्के जास्त आहे. मग वीस टक्के जास्त उत्पादकता जर या त्या दांडामुळं मिळत असेल तर आपण दांड का पाडू नये? म्हणून मित्र दांड पाडणं सोयाबीनमध्ये आवश्यक आहे. आता सायंटिफिक हलक्या जमिनीमध्ये चार तासांतर दांड आला पाहिजे हलक्या जमिनीमध्ये, मध्यम जमिनीमध्ये पाच तासांतर आलं पाहिजे आणि भारी जमिनीमध्ये सहा तासापर्यंत सुद्धा आपल्याला दांड काढता येऊ शकतं. आता यंत्र आपल्याकडे उपलब्ध नाही आहेत. आता यावर्षी आम्ही खरपुडीमध्ये, पोकळवडगावमध्ये, पुणेगावामध्ये एक नवीन फंडा उपयोगात आणला.
ड्रायव्हरला काही सांगितलं नाही, तो फाळ बी नको लावू, बीबीएफ यंत्रही नाही, तुझं पेरणी यंत्र आहे ना, सात फणीचं यंत्र आहे, सात फणीमधलं मधला फण बंद कर, संपला विषय. मग आता राहिले किती फणं आपले? सहा फणं. जाताना तीन फणं, येताना तीन फणं, तीन अधिक तीन किती झाले? सहा. सहा फणानंतर गॅप किती आला? एक फणाचा गॅप आला. आता त्यावेळेस आपल्याला दांड दिसणार नाही, पण मित्रो ज्या वेळेस आपण डवरं मारतो त्यावेळेस तिथं थोडंसं खोल डवरं मारायचं. तीन आठवड्यानंतर झाला आपलं बीबीएफ तयार. मित्रो यामुळं यावर्षी हे बघा, आता बीबीएफचा फायदा कशासाठी आहे? ज्याच्याकडे ठिबक आहे त्यांनी करू नका, त्याचा आग्रहसुद्धा नाही आम्हाला, कारण ऑलरेडी पाणी आहे त्याच्याकडे. ज्याला भुईदांड्या पाणी देता येईल त्यांनी दांड करावं. हे फक्त सोयाबीनला पाण्याची गरज तेवढ्या दांडातूनच आहे, जास्त पाण्याची त्याची गरज नाही, एवढं लक्षात घ्या. पण ज्यांच्याकडे काहीच सुविधा उपलब्ध नाही, निव्वळ कोरडवाहू आहे, त्यांनी मात्र ह्या चार तासानंतर दांड असलं पाहिजे. मित्र, जास्त पाऊस असेल तर त्याचा फायदा होत नाही, पण ज्यावेळेस कमी पाऊस असतो, कमी पावसाळा, गेल्या वर्षासारखा पावसाळा होता, त्यावेळेस हे जे भुरभुर येते ते भुरभुर त्या दांडामध्ये आडते, जिरते आणि या या बाजूला जो आपला गादीवापा तयार होतो त्या ठिकाणी पाणी शोषून घेते. मातीतलं एक नैसर्गिक गुणधर्म आहे, ओलावाकडून कोरड्याकडे. ह्या दांडामध्ये ओलावा असतो, मग ते खेचून ओलावा या आपल्या गादीवाप्यामध्ये म्हणजेच आपल्या त्या मुळ्या शोषून घेतात आणि आपली सोयाबीनची उत्पादकता तेवढी मार खात नाही, म्हणून बीबीएफ तंत्रज्ञान आहे. पण लोकांनी बीबीएफ तंत्रज्ञानाचा उपयोग ह्या ओलावापेक्षा ज्या वर्षी अधिक पाऊस झाला त्याच्यातलं पाणी काढून देण्यासाठी त्या दांडाचा उपयोग झाला. ठीक आहे, दुहेरी फायदे झाले, बरोबर आहे, दोन्ही फायदे. म्हणजे पाणी काढून द्या तुम्ही, काही हरकत नाही, कारण अति पावसाळ्यामध्ये आपल्याला त्याचासुद्धा आपले तीन चार वर्षे अति पावसाचे गेले त्यावेळेससुद्धा त्याचा फायदा आहे. तिसरा फायदा आपणाला साधारणपणे फवारणीसाठी, आज तुम्हाला माहीत आहे की या वर्षी नुसती सोयाबीनची वाढ झालेली आहे. आता किती कण लागलेला आहे अजून काही पाहिलं नाही आम्ही, पण वाढ मात्र भयानक झालेली आहे. काही ठिकाणी नुसती कमरेला आलेले आहेत. मित्रो, आपल्याला असं न वाढ करता सहाशे बाराचं एक वैशिष्ट्यपूर्ण आहे, वाढ नाही झाली पण त्याला शेंगाची लाग जास्त आहे, म्हणजे हा तिसरा फायदा आहे. चौथा फायदा, ह्या जागा सोडल्यामुळं हवा खेळती राहते, हवा खेळती राहते आणि त्यामुळं वातावरणाच्या अनुषंगाने आपल्या सोयाबीनची वाढ त्या ठिकाणी चांगली होते. म्हणून हे तीन चार फायदे बी बी एफचे आहेत. तर मग आमचं नेहमी आग्रह आहे की आम्ही खूप काही कृषी विज्ञान केंद्र तुमच्यापासून लांब नाही, ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत हे जर तंत्रज्ञान अवलंब केला तर निश्चितच काही प्रमाणात तरी आपले उत्पादन वाढेल, हे एवढं लक्षात घ्या. त्यासाठी इथं आता ट्रॅक्टरवाले बरेच असतील, पेरणी यंत्रवाले बरेच असतील, फक्त एक मधला फंड बंद करा, काम संपलं.
त्याच्यानंतर तुमच्याकडे डवरा असेल तर डवरा खोलवर मारा, नाहीतर ते पण मारू नका. आपोआपच त्या ठिकाणी थोडंसं खोलगट रान होतं. आणि आता आपल्याला माहीत आहे की डवरा मारलेलं कधी सोयाबीनसाठी चांगला आहे. त्यासाठी हे तंत्रज्ञान जास्तीत जास्त पुढच्या वर्षी सोयाबीनच्या संदर्भात वापर करावा एवढीच माझी विनंती आहे. मी काही जास्त बोलत नाही, कारण आजचा विषय जो महत्त्वाचा आहे तो मिटकरी सरांचा आहे, कीटक शास्त्राचा. तर मी इथं थांबतो. जय हिंद. नमस्कार.